ते 1961मध्ये बिलोली येथे आले होते.
साठी कुठं मुक्काम केला होता त्यांनी?
आपल्या महाडीवरी में.
महाडीवर मुक्काम केला होता.
की त्या काळामध्ये लाल बावट्याचा प्रचार करण्यासाठी अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये बरेच दिवस इथं निवासित होते आणि
तर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे मुक्कामाला होते आणि या ठिकाणी त्यांनी निवास या ठिकाणी करण्यात आलं होतं. अण्णाभाऊ साठे याच जुन्या घरामध्ये या जिन्यावर, म्हणजे हे खापराचं कौलारू जरी घर असलं तर हे दुमजली घर आहे आणि खालचा मजला सोडून वरच्या मजल्यावर जिन्यावर त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. नमस्कार, आज आपण बिलोली शहरातील जुन्या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी येण्याचा योग असा आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव सर्व परिचित आहे आणि त्यांचा रशियाचा प्रवास, त्यांनी केलेले कार्य आणि त्यांचं साहित्य लेखन हे सर्व काही सर्वांनाच माहीत आहे. मात्र आज आपण बिलोली शहरातील अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की त्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 2 ते 3 दिवस मुक्कामासाठी आले होते अशी या ठिकाणी बोलणे जात आहे. मात्र याविषयीची सत्यकथा काय आहे, अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये का आले होते, याविषयी ऐकून माहिती घेण्यासाठी आपण आज बिलोली शहरातील तत्कालीन माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी शिवाजी पाटील खंडेराय यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलात तर हा शिवाजी पाटील खंडेराय यांचा वाडा आहे आणि या ठिकाणी स्वर्गवासी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या ठिकाणी 2 दिवसाचा मुक्काम केला होता. ही बाब मला गेल्या वर्षी माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे यांनी माझ्या निदर्शनास आणून दिली होती. मात्र त्या काळातल्या जुन्या आठवणी मला ताज्या करायच्या होत्या, मात्र त्यातले पुरावे, सबळ पुरावे मला मिळत नव्हते. मात्र ह्यामध्ये खोलात मी गेल्यानंतर मला अनेक बाबी निदर्शनास आल्या आणि त्या दृष्टिकोनातून यामध्ये साक्षीदार, प्रत्यक्षदर्शी ह्या कार्यक्रमाचे आणि जे स्वतः जमुनाबाई खंडेराय आहेत, हे गेल्या वर्षी त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे ते दवाखान्यात होते, त्यामुळे त्यांनी सुद्धा गेल्या वर्षी दवाखान्यात असल्यामुळे त्यांनी बोलू शकत नव्हते. त्यामुळे ही बातमी मला गेल्या वर्षीपासून आजपर्यंत वेगवेगळे पुरावे बाबीसाठी मी बातमी लावून ठेवली होती. आपण जर पाहिला तर हा शिवाजी पाटील खंडेराय यांचा बिलोली शहरातला भव्य दिव्य वाडा आहे. फार जुना काळातला वाडा आहे. या ठिकाणी कौलारू घरांचा जरी वाडा असला तरी ही दुमजली इमारत या ठिकाणी राहिलेली आहे. आणि आपण या ठिकाणी जर पाहिला तर जवळपास 200 ते 300 फुटाच्या अंतरावर असलेला हा पसरलेला हा विस्तारित असा वाडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी जर सर्व चौबाजूने पाहिला तर मोठा बंदिस्त वाडा आहे, चौबाजूने बांधलेल्या भिंती आहेत आणि अण्णाभाऊ साठे आलेलं घर सुद्धा हेच आहे. आणि अशाच वाडा याच ठिकाणी म्हणजे तवाचा घरामध्ये अजूनही काही बदल करण्यात आलेले नाहीत, हे विशेष नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि अण्णाभाऊ साठे आलेलं हे ते जुनं घर आहे. या जुन्या घरामध्ये अण्णाभाऊ साठे जेवण केले होते, निवासासाठी राहिले होते. तर आपण या ठिकाणी जे पाहिलेले आणि जेवण वाढलेले जे जमुनाबाई खंडेराय आहेत, माजी नगराध्यक्ष, ते सुद्धा राहिलेले आहेत. तर आपण त्यांना विचारणार आहोत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आता आलेली आहे. आज सर्वत्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी होत आहे. मात्र याच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जुन्या काळातील आठवणींना एक उजाळा देण्यासाठी आम्ही एक वेगळा प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत जमुनाबाई खंडेराय आहेत, जे तत्कालीन माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी शिवाजी पाटील खंडेराय यांच्या सुवैद्य पत्नी आहेत आणि त्यांनी स्वतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये माझ्या घरी चा मुक्काम केला होता, अशी त्यांनी सुद्धा माहिती मला दिलेली आहे. तर या संदर्भात विचारणा करण्यासाठी आपण आजी नमस्कार.
नमस्कार.
काय आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे आले होते अशी माहिती आम्हाला मिळाली.
बरं.
नेमकी काय घटना होती, कशासाठी अण्णाभाऊ साठे आपल्या घरी आले होते?
आता ते दोघांची पार्टी एक असल्यामुळं आलेत भेटायला घरी आपल्या.
हा. हम्म.
मग दोघांची भेट झाली, बसले, 2 दिवस राहिले मुक्कामाला. मग इथं जेवण खावणं करून मग संध्याकाळी गेलेत.
हा.
हं.
निवासासाठी कुठं होते, झोपण्यासाठी कुठं मुक्काम केला होता त्यांनी?
आपल्या माडीवरी माय.
माडीवर मुक्काम केला होता.
हं.
किती दिवस मुक्काम केले ते इथं?
फक्त एक दिवस होते. आज आले तर उद्या संध्याकाळी तर गेलेतच.
एक दिवसाचा मुक्काम केले होते.
हो, एक दिवसाचा मुक्काम केलेत.
2 दिवस बिलोलीत होते, मात्र एक दिवसाचा मुक्काम होता.
हा, केलेत आपल्या घरी जेवण खावणं करून एक दिवसाचं मुक्काम केलेत.
मग हा, किती जण होते सोबत?
हं. त्याचे होते काही की 7-8 लोक होते त्याचे, 8 लोक होते.
हा. हा, बरं बरं.
हं. हं.
शिवाजी पाटील अण्णाभाऊ साठे यांना काय नावानं हाक मारत होते?
भाऊ म्हणून.
भाऊ म्हणून.
हं.
हा, त्यांच्या दोघांमधला काय बोलतानाचा किस्सा आहे का काय आपल्या घरी तुम्ही ऐकलेला?
ऐकलेलं काय आता हे असं बोलणं सगळं मी आपलं पार्टीचंच बोलणं केलं.
कोणती पार्टीविषयी बोलत होते?
आपले लाल बावटा, त्याच्यामध्ये दुसऱ्याची थोडी चर्चा करत गेलेत.
हा, राजकारण. हा.
हा, राजकारण होते ना, ते राजकारणाचं चालत गेले थोडं त्याच.
हम्म. हम्म.
हं.
कार्यक्रम वगैरे कुठं झालता त्यांचा? कार्यक्रम वगैरे काय झालता का बिलोली शहरामध्ये?
आता भाषण झालं माहिती तिकडे तर आपल्या अदालतच्या जागी तिकडे तळ्याकडे.
तळ्याकडे कार्यक्रम झाला.
हो, भाषण केलेत.
हा, जेवण काय बनवलं होतं त्यांना त्यावेळेस?
आम्ही वरण भात, भाजीपाले दुसरे तरकारीचे, भाकरी माय, पोळ्या केल्या नाही, काही नाही आपण.
हम्म. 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 फक्त एक टाइम आलते का जेवण?
अं?
किती एकच टाइम जेवले का, किती टाइम आलते?
मी एक टाइम आता संध्याकाळचं जेवण, सकाळच्या पारी चहा पाणी नाश्ता हे करून मग नंतर गेले.
हा. हम्म. नंतर गेले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे लालबावट्याचं मोठ्या प्रमाणात काम करत होते. लालबावटा त्या काळी मोठ्या प्रमाणामध्ये स्थापना करण्यासाठी, लोकप्रचार करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बिलोली शहरात आले होते, असं जमुनाबाई खंडेराय आपल्यासोबत सांगत आहेत. आणि विशेष सांगायचं झालं तर तत्कालीन नगराध्यक्ष स्वर्गवासी शिवाजी पाटील खंडेराय यांनी सुद्धा लालबावट्याच्याच निशाणीवर पक्षावर या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली होती. त्यांनी सुद्धा लालबावट्याच्या चिन्हावरच या ठिकाणी विजय प्राप्त केले होते. त्यामुळे या ठिकाणी लालबावट्याचा प्रसार तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावा या उद्देशाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व त्यांच्यासोबतचे काही नागरिक या ठिकाणी आपल्या घरी आले होते आणि जमुनाबाई खंडेराय यांनी करत आहेत. एकंदरीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे बिलोली शहरामध्ये आले होते याच्यावर शिक्कामोर्तब या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी जमुनाबाई खंडेराय आहेत यांच्या वक्तव्यावरून करण्यास काही हरकत नाही. कोण्या ठिकाणी त्यांनी जेवण केले होते अण्णाभाऊ साठे?
आपल्या या घरातच म्हणजे.
याच ठिकाणी.
हा, असं.
हेच बसले म्हणजे घर हेच होतं का तेव्हा?
मग हेच बांधले ते, मग इथंच जेवत गेलेत.
हे असंच होतं तेव्हा पण.
असंच होतं बा.
हा मावशी, नेमकं अण्णाभाऊ साठे जेव्हा आले होते तर तेव्हा तुमचं अण्णाभाऊ साठेचं काही बोलणं झालं का कशाच्या विषयावर?
आता त्या कामामध्ये काय बोलावं होता त्याला.
हा.
आता त्याचे तेच बोलले, त्याचे तेच हे केले, तर आता आपल्याला इकलच येत झालं नाही, येत झालं नाही, सवलत मिळाली नाही, बोलणं झालं नाही मग.
तुमचं वय किती होतं आणि आता किती वय आहे?
आता 93 आहे, 40 होत. हो, 40 40 45 एवढंच.
40-45 होतं. आता किती? 93 आहे.
आता 93 आहे माय.
अण्णाभाऊ साठे आले तेव्हा 45 होतं.
हो.
सोबतच जे प्रत्यक्षदर्शी होते, जो तलावाच्या ठिकाणी कार्यक्रम झाला होता त्याचे प्रत्यक्षदर्शी जो कार्यक्रमाचे होते वैजनाथराव मेघमाळे यांनी सुद्धा या ठिकाणी आपली काही त्या काळातल्या जुन्या आठवणी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, आपण त्या सुद्धा पाहूयात.
प्रिय बंधूंनो नमस्कार. 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यांच्याविषयी मला चार शब्द सांगायचे आहेत. ते 1961मध्ये बिलोली येथे आले होते. त्यांचा कलापथक होता. त्या कलापथकामध्ये शाहीर अमर शेख, शाहीर गव्हाणकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, श्रीमती अनुसया शिंदे व शाहीर अमर शेख यांची पत्नी हे कलावंत होते. त्यांनी आपला लाल बावटा कलापथक बिलोली येथे पक्षाच्या प्रचार प्रसाराकरता घेऊन आले होते. नुकतीच बिलोली नगरपालिकेची निवडणूक झाली होती. पूर्वीचे 2 टर्म काँग्रेस पक्षाची नगरपालिकेवर सत्ता होती. 1961ला त्या ठिकाणी श्रीमान शिवाजीराव खंडेराय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती आणि लाल बावट्याची सत्ता बिलोली नगरपालिकेवर आली. शिवाजीराव खंडेराय पाटील हे <clears throat> निर्विरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आले.
त्यांच्या कारकिर्दीतच लाल बावटा कलापथक बिलोलीत आले होते. त्यामध्ये महाराष्ट्रातील दिग्गज शाहीर व कलाकार त्या कलापथकामध्ये होते. त्यांनी बिलोली येथील मोठ्या तलावा चमनच्या बाजूला बाजूला एक मोठा व्यासपीठ उभारून त्यांनी आपले कार्यक्रम सादर केले होते. जवळपास 10 ते 15 हजार लोक त्या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यावेळी मी 13-14 वर्षाचा असेल, सातव्या वर्गात शिकत होतो. मलाही तो कार्यक्रम पाहण्याचा योग आला. अतिशय उच्च दर्जाचा तो कार्यक्रम होता. महाराष्ट्रामध्ये गाजलेला होता. संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये या कलापथकाने खेडोपाडीत जाऊन लोकांची जागृती केली आणि संयुक्त महाराष्ट्र लढ्यात विजय मिळवून दिला. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र त्यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. शिवाजीराव पाटलांनी सत्कार केल्यानंतर, कलाकारांचा सत्कार केल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहिल्या प्रथम गणगवळण झाल्यानंतर मुख्य जे लोकनाट्य आहे ते शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून उतरलेले होते आणि ते लोकनाट्य म्हणजे गोष्ट एका कांद्याची. तर त्या अतिशय विनोदी तो एक फार्स होता. त्यामध्ये जे तत्कालीन सरकार होतं, जे मुख्यमंत्री होते, त्यांच्या कामाचे त्यांनी वाभाडे काढले आणि मार्मिक टीका केली. लोकांनी खूप त्या कार्यक्रमाचा किंवा लोकनाट्याचा आनंद घेतला आणि पुढे शाहीर अमर शेख यांनी आपल्या बुलंदी आवाजामध्ये शिवाजी महाराजावरचा पोवाडा सादर केला. असा भारदस्त आवाज महाराष्ट्रामध्ये झाला नाही. त्यानंतर लाल बावटा कलापथक उपस्थित प्रेक्षकांचे खूप मनोरंजन केले. लोकांनी आनंद घेतला आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं जे लोकप्रिय गीत होतं, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे प्रसिद्ध लोकगीत त्यांनी त्यांच्या आवाजामध्ये सादर केले. ते ऐकून मी खूप आनंदित झालो. त्यातल्या त्या सर्व उपस्थित असलेले जनता फार खुश झाली. मग त्याच्यानंतर काही लोकगीतं, काही पोवाडे सादर करण्यात आले. उपस्थित जनतेनं ह्या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला आणि असा कार्यक्रम बिलोलीत कधीही झाला नाही असे लोकांचे म्हणणे होते. आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना वंदन करतो.
शाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला साष्टांग दंडवत. काळ खूप जुना आहे, तरी पण त्या काळातील ज्या काही घटना आहेत त्या आजच्या तरुण पिढीसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. आणि काय योग बघा, बिलोली शहर हे महाराष्ट्र आणि आंध्राच्या अगदी सीमेवर असलेलं छोटंसं शहर. अशा शहरात सुद्धा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे येणं हे खरं तर आमच्या बिलोली शहराचं खूप सन्मानाची बाब आहे. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बिलोली शहराचे माजी नगराध्यक्ष शिवाजीराव पाटील खंडेराय हे लाल बावट्याचे म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे खूप मोठे कार्यकर्ते होते. ज्या काळामध्ये कोणत्याही तांत्रिक गोष्टीच्या सुखसुविधा नसताना सुद्धा खेडोपाडी जाऊन लोकांमध्ये जनजागृती करणे आणि शहरात किंवा तालुक्यात जिल्ह्यामध्ये असलेल्या मातब्बर सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये संघर्ष करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचं काम करणारं हे पक्ष, खूप निष्ठेने काम करणारी ही संपूर्ण कार्यकारी मंडळी, कार्यकर्ते मंडळी त्या काळामध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, डॉक्टर डांगे, चंद्रगुप्त चौधरी, अनुसयाबाई शिंदे शाहीर अशा अनेक मंडळी या शहरात येऊन गेलेली आहे.
आम्हाला आठवते, आमची आई सांगते, माजी नगराध्यक्ष जमनाबाई खंडेराय, त्या सांगतात की त्या काळामध्ये लालबावट्याचा प्रचार करण्यासाठी अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये बरेच दिवस इथं निवासित होते आणि काही वेळाला चहा पाण्यासाठी ते आमच्या घरी आलेले होते. हे खरं तर आमचं भाग्य. एवढ्या साहित्यरत्न, एवढा मोठा माणूस ज्यांनी आपल्या शाहिरीमधून, आपल्या लेखनामधून पूर्ण महाराष्ट्र जागृत केलं. खरं तर हा मातंग समाज त्या काळामध्ये एवढा संपन्न नव्हता. जी मंडळी संपन्न होती अशा जमाती जातीला एवढं मान्य किंवा सन्मान देत नसत. अशा काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी एवढा मोठा संघर्ष करून या समाजालाच नाही तर देशातील जे मागास असलेला समाज आहे, जात आहे, याला पुढाकार घेण्यासाठी, पुढे येण्यासाठी त्यांचं जे कार्य आहे खूप मोलाचं आहे. खरं तर मला अभिमान वाटतं आज की माझे वडील त्या काळामध्ये अशा बड्या व्यक्तिमत्वाला बिलोली शहरामध्ये निमंत्रित करून सर्वसामान्य लोकांना जागृत करण्यासाठी त्यांचे अनेक कार्यक्रम बिलोली शहरात घडून आणले आणि योगायोग ते आपल्या शहरात आले आणि आपली शहरातली ही भूमी संपन्न झाली. आजही त्या स्मृत्या आठवल्यानंतर, तो काळ आठवल्यानंतर वाटतं की खरं ही किती माणसं मोठी होती. मोठी असल्या कारणानेच अशी माणसं आपल्या शहरात येऊन गेली आणि त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि एक क्रांतीची वेगळी वाटचाल सुरू झाली कायमची. आणि ही सगळी मंडळी, शिवाजीराव पाटील खंडेराय आणि त्यांच्यासोबत असलेली सगळी मंडळी खूप निष्ठावान त्या पक्षाशी संघटित होते आणि अखेरपर्यंत त्या पक्षाला सर्वच काही मानून ते त्याशी संबंधित राहिले. शाहीर उमप यांनी एका ठिकाणी असं सांगितलेलं होतं की तेव्हा ते एकदा शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भेटण्यासाठी गेले. तर शाहीर अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीमध्ये एका साध्या झोपडीमध्ये, जी झोपडी अक्षरशः जीर्ण जीर्ण अवस्थेत असलेल्या झोपडीमध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे राहत असत आणि त्यांचे ती तुटकी मोटकी खुर्ची आणि साधं असं तुटकं मुटकं ते टेबल, ही सगळी अवस्था पाहिल्यानंतर शाहीर उमप यांना थोडंसं आगळं वेगळं वाटलं आणि त्यांनी ते विचार केला की हा माणूस किती हाल अपेष्टित, अगदी म्हणजे दुरावस्थेमध्ये राहतो हा माणूस. ते म्हणाले, शाहीर तुम्ही अशा अवस्थेत का राहता? खरं तर त्यांना खूप काही सुखसुविधा मिळाल्या असत्या, पण ते म्हणाले शाहीर उमपला की मी अशा अवस्थेत राहूनच, अशा ठिकाणी राहूनच सुंदर दर्जेदार चांगल्या साहित्याची रचना करू शकतो आणि हेच वातावरण माझ्यासाठी पोषक आहे.
या ठिकाणी आपण आताच त्यांच्या मुलाकडून ऐकल्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांचा समाज परिवर्तनाची दिशा देणारा कार्यक्रम आपण सर्व भारतातल्या लोकांसह जगभरातील लोकांनी पाहिलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांची जयंती महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर त्यांची जयंती जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. आणि त्यांचा रशियाचा प्रवास, त्यांनी लिहिलेले काव्य, प्रसंग, नाटक, कथा सगळ्या काही लोकांना एक माणसाला एक परिवर्तनाची एक जागृत करण्याचं काम या ठिकाणी करतात. आता आपण शिवाजी पाटील खंडेराय यांचा जो जिना आहे, जो 2 नंबरवर आपला आहे, या ठिकाणी वरच्या जिना चढून वर आलेलो आहोत आपण. या ठिकाणी जर पाहिलात तर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे मुकामाला होते आणि या ठिकाणी त्यांनी निवास या ठिकाणी करण्यात आलं होतं. अण्णाभाऊ साठे याच जुन्या घरामध्ये या जिन्यावर, म्हणजे हे खापराचं कौलारू जरी घर असलं तर हे दुमजली घर आहे आणि खालचा मजला सोडून वरच्या मजल्यावर जिन्यावर त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. हवेशीर असा हा ठिकाण आहे. दोन्ही बाजूने खिडक्या आहेत. दोन्ही बाजूने आपण जर पाहिलं तर या बाजूने एक रूम आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक वेगळी रूम आहे. म्हणजे जिन्याच्या वरच्या मजल्यावर या ठिकाणी दोन हवेशीर असे ठिकाण आहेत, दोन रूम या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्वत्र आपण जर पाहिलं तर हा जुना जिना आहे तवाचा जो काही शिवाजी पाटील खंडेराय यांच्याकडे ज्येष्ठ व्यक्ती येत होते, प्रतिष्ठित व्यक्ती येत होते, त्या सगळ्यांची या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, निवासाची व्यवस्था शिवाजी पाटील खंडेराय यांनी केली होती. या ठिकाणी जर पाहिलं तर हा ठिकाणी मस्त हवेशीर असं ठिकाण आहे. आपण या खिडक्याच्या माध्यमातून बाहेरची हवा, बाहेरचे व्यक्ती सुद्धा आपल्या या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळं शिवाजी पाटील खंडेराय यांच्या याच या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या ठिकाणी निवास केलेला होता.
आज बिलोली शहरातील जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडेराय हे माझे आजोबा असून ते सलग बिलोलीचे नगरपालिकेचे 14 वर्ष नगराध्यक्ष होते आणि ते कम्युनिस्ट लाल बोटाचे पक्षाचे होते. आणि त्यांच्या अध्यक्षीय काळात या ठिकाणी बिलोली शहरामध्ये प्रचारासाठी म्हणून शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी 2 दिवसाचा मुक्काम या ठिकाणी केला होता. आणि आमची जी आजी आहे जमुनाबाई खंडेराय, त्यांनी या ठिकाणी शाहीर अण्णाभाऊ साठे यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी जे आमचे शिवाजीराव पाटील खंडेराय आहेत त्यांनी या ठिकाणी जागोजागी जाऊन गल्लोगल्ली फिरून अण्णांना सोबत घेऊन या ठिकाणी प्रचार सुद्धा केलेला आहे. आणि सर्वात मोठं या ठिकाणी म्हणजे जे तलाव आहे, 111 एकरचा तलाव आहे बिलोली शहरामध्ये, त्या ठिकाणी जे कोर्टाची जागा आहे त्यावर त्या ठिकाणी कोर्ट झाला होता आणि त्या ठिकाणी शाहीर अण्णाभाऊ साठेंचं मोठ्या प्रमाणात कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलं होतं आणि त्या कार्यक्रमाला बिलोली शहरातील बरेचसे असे नागरिक होते आणि आज ते आपल्यामध्ये नाहीत. जे तातांसोबत जे त्यांनी सहकार्य केलेले आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत ते आपल्यामध्ये नाहीत. पण मला अशी माहिती मिळाली की म्हणजे आमच्या आजीमार्फत म्हणा, माझ्या वडिलांच्या मार्फत, यादव तुर्मे असतील, त्यांनी पण नगराध्यक्ष होते, त्यांच्या मार्फत म्हणा, त्यांनी सांगायचं की बा या ठिकाणी आपले जे शिवाजीराव पाटील खंडरे होते त्यांच्या काळामध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आले होते, म्हणून आम्हाला त्यांच्या माध्यमातून मला माहिती भेटली आहे. मला या ठिकाणी फक्त एकच म्हणायचं आहे महा Liveच्या माध्यमातून, जे आपण आज या ठिकाणी तुम्ही सर्व अण्णाबद्दलची माहिती घेतात आणि या ठिकाणी जे अण्णा बिलोली शहरामध्ये पहिल्यांदा शिवाजी पाटील खंडरे यांच्या घरी आले होते आणि या ठिकाणी खरंच त्यांचं म्हणजे फार मोठं या ठिकाणी बिलोली शहरवासियांच्या वतीने मागणी करतो मी की या ठिकाणी स्मारक व्हायला पाहिजे, एक त्यांची आठवण म्हणून या ठिकाणी समजा शहरात जर झालं ना, समजा या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम झालं कोर्टामध्ये त्या जागेवर, समजा त्या ठिकाणी एक सुशोभीकरण करून त्या तलावात किमान अण्णांचं नाव द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांची एक आठवण या बिलोली शहरासाठी राहून जाईल. मला असं या ठिकाणी महा Liveच्या माध्यमातून जे आपले यादव लोकडे आहेत त्यांचं मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी आज या ठिकाणी कैलासवासी शिवाजीराव पाटील खंडरे यांची जे अण्णाभाऊ साठेंची जी दोस्ती होती आणि त्यांनी जे या ठिकाणी त्यांचं वावर होतं, 2 दिवसाचं का होईना, या ठिकाणी ते त्यांच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचत आहेत. मला या ठिकाणी शासनाला खरोखर विनंती करायचं आहे की तुम्ही खरोखर दखल घ्या, दखल घेऊन या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं काहीतरी आठवण म्हणून या ठिकाणी स्मारक म्हणा काही म्हणा या ठिकाणी उभारण्यात यावं.
आपण जर या ठिकाणी पाहिलात तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बिलोली शहरात आले होते ही बाब मला गेल्या वर्षी जवळपास ऑगस्ट महिना संपल्यानंतर माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे यांनी माझ्या निदर्शनास आणून दिली होती. मात्र त्या काळातल्या जुन्या आठवणी मला ताज्या करायच्या होत्या, मात्र त्यातले पुरावे, सबळ पुरावे मला मिळत नव्हते. मात्र ह्यामध्ये खोलात मी गेल्यानंतर मला अनेक बाबी निदर्शनास आल्या आणि त्या दृष्टिकोनातून यामध्ये साक्षीदार प्रत्यक्षदर्शी ह्या कार्यक्रमाचे आणि जे स्वतः जमुनाबाई खंडेराय आहेत, हे गेल्या वर्षी त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे ते दवाखान्यात होते, त्यामुळे त्यांनी सुद्धा गेल्या वर्षी दवाखान्यात असल्यामुळे त्यांनी बोलू शकत नव्हते. त्यामुळे ही बातमी मला गेल्या वर्षीपासून आजपर्यंत वेगवेगळे पुरावे बाबीसाठी मी बातमी लावून ठेवली होती. मात्र आज जेव्हा या ठिकाणी सर्व बाबीचा योग आला, वैजनाथ मेघमाळे जे प्रत्यक्षदर्शी कार्यक्रमाचे व्यक्ती आहेत, जे त्यांनी त्यांनी बालपणामध्ये जेव्हा अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये आले होते त्यांच्या आठवणी सुद्धा त्यांनी मला फोनच्या माध्यमातून कळवल्या होत्या. त्यानंतर शिवाजी पाटील खंडेराय यांचे ज्येष्ठ मुलगा, त्याच्यानंतर दिलीपदादा खंडेराय आणि यादवराव तुर्मे ह्या सर्वांच्या माध्यमातून सोबतचे त्यांचे सहकारी काही लोकांशी माझे संवाद झालं आणि हे निश्चित झालं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे बिलोलीमध्ये तत्कालीन माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी शिवाजी पाटील खंडेराय यांच्या निवासस्थानी होते. यांच्या दोघांची मैत्री होती आणि हे दोघं एकाच पक्षाचे म्हणजे लाल बावटा कॉम्रेडचे प्रचारक असल्यामुळं अण्णाभाऊ साठे बिलोली शहरामध्ये आले होते आणि बिलोली शहरातील शिवाजी पाटील खंडेराय यांच्या या निवासस्थानी त्यांचा मुक्काम होता.
त्यामुळे आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बिलोली शहरामध्ये जो असलेला आलेला नाळ हे एकंदरीत जर पार्श्वभूमी पाहिली तर राज्य शासनानं बिलोली शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक उभा करून त्यांची जी काही आठवण आहे, त्यांच्या जुन्या काळातला जो इतिहास आहे, हा जुना इतिहास पुन्हा एकदा ताजा करावा आणि नांदेड जिल्ह्यातल्या एक लोकांना अण्णाभाऊ साठे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगभरामध्ये काय काय काम केलं होतं या स्मारकाच्या माध्यमातून या बिलोली शहरामध्ये ताजा कराव्यात, अशी सुद्धा मागणी या ठिकाणी इंद्रजित तोडमे यांनी केलेली आहे. कॅमेरामन वाघमारे सोबत यादव लोकडे, बिलोली, नांदेड.